Hello everyone, welcome back to my channel Om Sairam Shri Swami Samarth. तर इथे आमच्याकडे लागलेला होता मेळा आणि बहीण माझी आलेली होती गावावरनं बऱ्याच दिवसांनी. तर तिला मी बाहेर घेऊन गेली, तर आम्हाला अचानकच मेळा दिसला. म्हणजे फिरायला गेलेलो आम्ही दोघी बहिणी असंच राऊंड मारायला, तर आम्हाला दिसला मेळा. तर म्हटलं चला लहानपणीची आठवण ताजी करूया. मग आम्ही दोघं बहिणी गेलेलो मेळ्यामध्ये. बघू शकता, म्हणजे जास्त दुकानं नव्हतं लागलं, जस्ट एक दोन दिवसच झालं होतं मेळा लागून. आणि इथे ती बघते सनग्लासेस, तर म्हटलं बघ तुला आवडेल तर घे. तर तिने ट्राय केला, छान दिसत होती. आता बघा ती लावून दाखवेल तुम्हाला, तुम्हाला म्हणजे व्हिडिओमध्ये बघा तुम्ही. तर छान दिसतंय, मला पण आवडलेला. तर वन एटी बोलत होता तो माणूस, तर वन फिफ्टीपर्यंत देईल असं बोलत होता, पण नाही घेतला आम्ही. म्हटलं बघूया नंतर कधीतरी, कारण आम्ही सहज असं जस्ट फिरायला निघालेलो. आणि इथे आम्ही दोघांनी पुन्हा ट्राय करून बघितलं, मी पण ट्राय केलं, बघ कसं दिसतंय नक्की सांगा. आणि नंतर मला पर्पल कलरची नेलपेंट पाहिजे होती. मला नेलपेंट खूप आवडतात, नेलपेंट, लिपस्टिक आणि त्यात पर्पल कलरच्या. तर मी तो शेड बघत होती, हातात घेतला आहे तसा छोटीमध्ये, कारण माझ्याकडे खूप नेलपेंट आहे. तर मला म्हणजे आहे, मी लावते काढते, लावते काढते, आणि मला वेगवेगळे शेड खूप आवडतात लावायला, डार्कमध्ये जास्त आवडतात. तर मी बघत होती, पण पाहिजे तसा कलर नाही भेटला. त्यानंतर आम्ही निघालो आता पुढे. तर पुढे गरम गरम मस्त मंचुरियन बनवत होता तो. तर जस्ट त्याने सुरूच केलं होतं बनवायचं, अजून फ्राय पण नव्हतं, म्हणजे फ्राय करत होता. तवा बघा त्याचा रिकामाच आहे. तर म्हटलं तोपर्यंत फेरफटका मारूया काहीतरी. दहा दहा रुपये सेल होतं, तर कानातले वगैरे दहा रुपये, दस रुपये में, दस रुपये में असं होतं. आणि हा हलवा पराठा तर मी एकच वेळा ट्राय केलेला, मला आठवत पण नाही टेस्ट त्याची. तर बहुतेक बरेच लोकं बोलतात छान लागतं पण. आणि नंतर इथे मग मी बघत होती छानपैकी असे क्लिप, बो क्लिप म्हणतात, बॉबी क्लिप काय म्हणतात त्याला, लहानपणी लावायची मी, खूप लावायची. तर आत्ता पण मला ते मेळ्यामध्येच मिळतात असं काही काही वेगवेगळ्या वस्तू. तर मी बघितलं तर तो खूप पन्नास रुपये बोलत होता. काही वस्तू दहा रुपयाला होत्या आणि काही पन्नास तीस अशा होत्या. तर ट्राय तर म्हटलं करू. एक मी एक दोन घेतलेले गेल्या वेळेस मेळ्यामध्ये, तर छान वाटत होतं ते लावल्यानंतर. जुनी आठवण ताजी होती लहानपणाची आपली. आणि मला असं वेगवेगळं ट्राय करायला खूप आवडतं. आता त्याचे झाले होते मंचुरियन फ्राय करून, आणि त्याच्या गळ्यात बघा त्याने नकली साप लावलेला आहे. तर त्याला बोलत होती मी, तो काढ नाही ते लोकं घाबरतील, तुझ्या स्टॉलवर येणार नाही साप बघून. तर तो कसा बनवते ते मी बघत होती. तर त्याने तेल टाकलं, तेल नंतर त्याने पत्ताकोबी वगैरे टाकलं आणि कांद्याची जी पात असते हिरवी ती टाकली, त्याचे सॉसेस टाकलेले. बहीण तिथेच उभी होती बघत, कारण पहिला नंबर आमचाच होता.
त्याला अजून सुरुवातच केली होती त्याने. तर मी तेच सांगते तुम्हाला की आम्ही जस्ट फिरायला निघालो आणि आम्हाला मेळा दिसला संध्याकाळी. तर मस्त गरमागरम मंचुरियन आणि टेस्ट पण खूप छान होती एकदम. तो आम्हाला त्याने आमचा व्हिड तोच आमचा व्हिडिओ करत होता आणि विचारत होता आम्हाला कसं आहे ते. तर आम्ही पण बोललो त्याला छान आहे म्हणून, टेस्ट मस्त आहे, गरमागरम छान लागलं. तर व्हिडिओ म्हटलं काढ आमचा दोघं बहिणींचा, म्हणजे त्या तोच बोलला मी काढतो म्हणून. इथे बहिणीला म्हटलं तू ट्राय कर, आता मी तुझा व्हिडिओ बनवते. तर ती पण करते, तिला खूप आवडतात. आणि इथे बघा त्याने पाच सात पापड एक सा म्हणजे एकच वेळा टाकले आणि किती मोठे झाले ते तळून बघू शकता. आता हा मसाला पापडसुद्धा ते देतात, कांदा, टोमॅटो, बारीक शेव, कोथिंबीर टाकून, खिचिया पापड म्हणतात याला. तर बघू शकता त्याने टाकले किती छोटे छोटे आणि ते फुलले किती, म्हणजे जशी कढईमध्ये आपण तेल टाकू, पसरट कढई असेल ना तसे पा पापड फुलतात. त्यानंतर मी इथे घेतलं, मिस्टरांना लिंबूचं तिखट लोणचं आवडतं त्यांच्यासाठी घेतलं. आणि आमच्या गावाला ते भोकरं म्हणतात त्याला, तुम इथे काय म्हणतात मला माहिती नाही, असे गोल गोल असतात, फळ असतं एक, तर त्याचं लोणचं होतं ते मी घेतलं. तर शंभर रुपये पाव होतं. म्हटलं एवढं संपायचं नाही म्हणून मी दोन प्रकारचे पाव किलो घेतले वेगळे वेगळे. तर खूप मस्त म्हणजे टेस्ट होतं त्याला छान. पण आता एरवी मला लोणचं टाकायचंच होतं कैरीचं घरी, म्हणून मी थोडंसंच टेस्ट पुरतं घेतलं. आणि इथे लहान पोरं मस्त खेळत होते, छोटी छोटी बोट बघा त्यांची. इथे बहीण पण एन्जॉय करत होती त्यांना बघून मस्त. तर तिला म्हटलं बसते का मग वरती मोठ्या पाळण्यामध्ये, तर म्हणले नाही बाबा मला भीती वाटते. त्यानंतर मग आम्ही डोसा खायला आलेलो, तिला डोसा खायचा होता. मग डोसा घेऊन मग नंतर आम्ही वडा सांबार पण घेतला. कसं वाटलं नक्की सांगा आमचा हा छोटासा मेळ्यातला व्हिडिओ. आणि नंतर हा डायरेक्ट मी दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ शूट करते. माझ्या बहिणीला भरायची ओटी ओटी पण ॲक्च्युली तिचे मिस्टर ऑफ झाले, तर ती मला बोलली की मला तर नाही चालणार, पण मानलेलं माझं आहे तर तुझ्या हाताने भर म्हणून. मग दुसऱ्या दिवशी आम्ही जवळच्याच मंदिरात गेलेलो ओटी भरायला. तर मंदिरामध्ये ओटी वगैरे भरून मग म्हणजे माझ्या ओटीत मग त्यांनी पंडितनी जे पुजारी आहेत त्यांनी ना नारळ टाकलेलं आणि तिने घरून साडी वगैरे आणलेली, ही खण साडी, खण साडी म्हणजे ओटीचीच साडी होती. आता मी हळदी कुंकू लावून घेते नारळाला पण साडीला पण. तर हे पुजारी तर माझ्या तर ओळखीचेच आहेत, तर त्यांना दिलेली होती. तर अशा प्रकारे आम्ही दोघं बहिणी, मग ती आली पण माझ्याकडे राहिलीच नाही, दोन तीन दिवसच राहिली. दोन तीन दिवसात तिला फक्त एक दोन वेळा मी बाहेर घेऊन गेली, एकदा मेळ्यात आणि आता हा मंदिरात आलेलो. तर कसा वाटला आमचा हा छोटासा दोघं बहिणींचा व्हिडिओ नक्की सांगा. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघा.
तर चला मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर. श्री स्वामी समर्थ. ओम साईराम. तिथे तुम्ही बघू शकता की मला परत त्यांनी, मी तेवढे तांदूळ घरून घेऊन गेलेली ओटीचे, ते त्यांना म्हटलं इथेच खाली करा, कारण वापस आणत नाही ते घरी असं ऐकले ऐकणे आणि ते आहेच, आपण जेवढे नेतो तेवढे टाकायलाच पाहिजे. त्यानंतर मी बहिणीचासुद्धा व्हिडिओ बनवला आणि मूर्ती बघा किती सुंदर दिसते देवीची, एकदम मस्त रूप दिसतंय अगदी. तर तिचं हे कामसुद्धा होऊन गेलं, दोन तीन दिवस दिवस राहिली ती, पण झालं.